नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीची भाजी म्हणजेच खेंगट कसे करायचे ते बघणार आहोत आणि तुमच्या भागामध्ये ही भाजी कशी केली जाते हे मला कमेंटमध्ये कळवा. तर मी तुम्हाला माझ्या पद्धतीची भाजी दाखवतीये. तर त्यासाठी मी बोरं घेतलेले आहेत, त्यानंतर फ्लावर घेतलेला आहे. हा 4 ते 5 बोरं घेतलेली आहेत, ती आंबट आहेत. त्याच्यानंतर हरभरे घ्यायचे आहेत, ओले ओले हरभरे घेतलेले आहेत मी. हे फरसबी घेतलेली आहे. फरसबीनंतर मग खाली गाजर घेतलेले आहेत, तर ते बारीक चिरून घेतलेले आहेत मी. त्याच्यानंतर वाटाणा घेतलेला आहे, ओला ओला वाटाणा सोलून घेतला आहे तो. वाल घेतलेला आहे, पापडी वाल आहे ना तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतली. तर ही सर्व तयारी मी जे जी करता येईल ती आदल्या दिवशीच करून घेतली होती आणि ही व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून दिलेली होती. तर आपलं काम पटकन होण्यासाठी मी अशा पद्धतीने आदल्या दिवशी तयारी केली होती. तर आता पुढं अजून काय टाकणार आहे भाज्या ते बघू. त्याच्यामध्ये टोमॅटो, त्यानंतर बारीक चिरलेला मुळा घेतला आहे. त्याच्यानंतर मुळा घेतल्यामुळं मी हा पाला घेतला आहे. त्यानंतर तीळ घेतलेले आहे अर्धी वाटी, लहान वाटी आहे ती. त्याच्यानंतर वांगे आणि बटाटे चिरून घेतलेले नाही मी, वेळेला चिरून घ्यायचे ते. आणि शेंगादाणे, भिजवलेले शेंगादाणे घेणार आहे मी. तर हे अशा पद्धतीने भिजवूनच ठेवलेले आहेत. तर आपण एवढ्या भाज्या टाकायच्या आहेत. तर आपण आपल्या आवडीनुसार आपल्याला जी भाजी जास्त आवडते ती भाजी याच्यामध्ये जास्त टाकायची. ही भाजी मग चवदार होते. ज्या ज्या भाज्या आपल्याला जास्त आवडतात त्या याच्यामध्ये जास्त टाकायच्या, चव छान येते मग. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्याच्यानंतर सुक्या मिरच्या आणि आलं घेतलेले. तर हे आलं मी किसून घेतलेलं आहे. तर मी कोणतंच वाटण ह्याच्यामध्ये घालणार नाही आहे. कांदा लसूण याच्यामध्ये मी वापरणार नाही आहे. तर साधी भाजी, सिंपल भाजी मी दाखवणार आहे तुम्हाला, पण त्याची चव अगदी छान येते. तर त्याच्यासाठी मी 2-3 पळ्या तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यावर मोहरी तडतडली की जिरे टाकून घ्यायचे. आणि आता त्या मिरच्या घेतल्या हिरव्या, तर त्या थोडं मध्ये कट करून घेतलं आहे. तर बारीक चिरायचे नाही, अशा पद्धतीनेच टाकायचं आहे. याला जास्त परतू द्यायचं नाही. त्याच्यानंतर लगेचच सुकी मिरची टाकायची, ती पण जास्त परतू द्यायची नाही आणि ती जळू नये म्हणून आपण त्याच्यानंतर लगेचच टोमॅटो टाकायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा आपण जास्त असं शिजवायचं नाही आहे, टाकल्याबरोबर लगेच पुढच्या भाज्या आपण हळूहळू टाकून घ्यायच्या आहे. मुळा टाकला आहे तर मिरच्या आणि ते जळू नये म्हणून आपण पटकन टाकलं आहे आणि ते परतू द्यायच्या नाहीत, तर त्याचा तिखटपणा या भाजीमध्ये उतरला पाहिजे. त्याच्यानंतर हिंग आणि हळद टाकली आहे. 2 लहान चमचे तिखट टाकायचं आहे. कमी मसाल्याची ही भाजी करायची आहे, कारण आपण या ज्या भाज्या टाकलेल्या आहेत त्या भाजीची चवच आपल्याला मिळाली पाहिजे, म्हणून आपण या फक्त भाज्याच टाकायचे आहेत. त्याच्यानंतर आता हे तीळ टाकलेले, तर आता हे तीळ टाकल्यानंतर लगेचच थोडे परतवले की लगेचच त्याच्यामध्ये वाटाणे टाकून घ्यायचे. जे आपण सर्व भाज्या चिरून घेतल्या त्या सर्व एकत्र ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात अशा पद्धतीने. तर काही भाज्या पटकन शिजतात तर काही भाज्या शिजत नाहीत, तरी पण आपण या भाज्या एकदमच टाकायच्या, त्याची चव अतिशय सुंदर येते ह्याच्यामध्ये. आता बोरही टाकलेत आणि शेंगादाणे पण टाकले, बोरं आंबट आहेत ते. त्याच्यानंतर आता हे मीठ टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे असं. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यावर आपण झाकण ठेवायचं. ही भाजी मी सुकी करणार आहे, तर आपल्याला जर पातळ जर करायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे आणि तीळ वाटून घालायचे, त्यावेळेस ही पातळ होते. तर कांदा लसूण मी याच्यात भोगीच्या दिवशी वापरत नाही. तर अशा पद्धतीने ही आपण 5 मिनिटांनंतर ही वाफून घेतलेली भाजी परत मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. ही भाजी अतिशय छान होते, कमी मसाला आणि तिखट असल्यामुळे याला चव खूप छान येते. प्रत्येक भाजीची चव ह्याच्यामध्ये आपल्याला लागते. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकला आहे, तर बोरं आणि मुळा त्याच्यानंतर टोमॅटो याच्यासाठीही मी गूळ टाकलेला आहे, त्याच्यामुळं चव ह्याची छान लागते, म्हणून गूळ टाकून घ्यायचा आहे थोडासा. आता व्यवस्थित मिक्स करून आपण याच्यावर झाकण ठेवू. 5 ते 7 मिनिटापर्यंत झाकण आपण ठेवून घ्यायचं याच्यावर. ही भाजी चवीला खूप सुंदर होते आणि सर्वांना ही आवडते. जास्त तिखट मसालेदार भाजी ही चांगली लागत नाही. आणि आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. 7 मिनिटांनंतर ही भाजी आपली तयार झाली आहे. अगदी अगदी छान अशी ही भाजी, चविष्ट अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, भाजी छान झाली.